नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
लोणावळा शहरातील विविध महत्त्वपूर्ण विकास प्रकल्पांची प्रत्यक्ष पाहणी करत आमदार सुनील शेळके यांनी आज लोणावळ्यात आढावा बैठक घेतली. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि सुरक्षा विषयक गरजांशी संबंधित असलेल्या या प्रकल्पांची गती वाढवून नागरिकांना अधिक सक्षम आणि दर्जेदार सुविधा मिळाव्यात हा या दौऱ्यामागचा उद्देश असल्याचं आमदार शेळके यांनी स्पष्ट केलंय. दौऱ्यात त्यांनी खालील प्रमुख ठिकाणांना भेट देऊन कामाची सद्यस्थिती जाणून घेतली. ग्रामीण पोलीस स्टेशन तुंगारली नवीन इमारतीचे काम लवकर पूर्ण होऊन ग्रामीण भागातील सुरक्षेसाठी सक्षम व्यवस्था निर्माण व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पांगळोली शासकीय इमारत गाव पातळीवर शासकीय सेवा पोहोचवण्यासाठी या इमारतीचं महत्त्व अधोरेखित करत कामाला वेग देण्याचे निर्देश दिलेत. खंडाळा गावातील शाळेची जागा गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रस्तावित शाळेच्या जागेची पाहणी करण्यात आली. लोणावळा शहर पोलीस स्टेशनची नवीन इमारत शहराच्या वाढत्या गरजांनुसार तांत्रिकदृष्ट्या सक्षम पोलीस यंत्रणा निर्माण करण्यावर भर देण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या प्रेरणादायी स्मारकाच्या कामाला ऐतिहासिक आणि भावनिक महत्त्व असल्याचं सांगत लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्याचं आवाहन. कन्याशाळा भांगरवाडी जीर्ण झालेल्या इमारतीच्या नूतनीकरणासाठी तातडीची कार्यवाही गरजेची असल्याचं मत व्यक्त केलं. उपजिल्हा रुग्णालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आरोग्य आणि सामाजिक समतेचे प्रतीक असलेल्या या प्रकल्पांच्या कामांची प्रगती तपासण्यात आली आहे. या दौऱ्यानंतर लोणावळा नगर परिषद कार्यालयात सर्व संबंधित अधिकारी, अभियंते आणि प्रशासकीय प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. यावेळी प्रत्येक प्रकल्पावरील कामाची सद्यस्थिती, येणाऱ्या अडचणी, निधीची स्थिती आणि पूर्णत्वासाठी लागणारा कालावधी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. लोणावळा शहराचा सर्वांगीण विकास हा आपला संकल्प आहे. नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयानं काम करावं असे मार्गदर्शन आमदार सुनील शेळके यांनी यावेळी केले. लोणावळा शहरामधील मागील अनेक वर्षांपासून नागरिकांचा जिव्हाळ्याचा विषय असलेल्या नांगरगाव भांगरवाडी या उड्डाणपुलाच्या कामाला गती देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी पुणे हे स्वतः या कामाची पाहणी आणि लोणावळा शहरातील इतर विकास कामांचा आढावा घेण्यासाठी पाच जुलै रोजी लोणावळा शहरामध्ये येणार आहेत. लोणावळा शहरातील उपजिल्हा रुग्णालयाचे काम नव्वद टक्के पूर्ण झाले. तसेच लोणावळा शहर आणि लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या इमारती देखील ऐंशी ते नव्वद टक्के काम पूर्ण झाले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुशोभीकरण आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरण ही कामे सत्तर टक्के पूर्ण झाली आहेत. पुढील कामांना गती देण्यासाठी वाढीव निधी देण्याचं आश्वासन आमदार सुनील शेळके यांनी दिले आहे. लोणावळा शहरातील भाजी मंडई विकसित करत असताना येथील अस्तित्वात असलेले व्यावसायिक यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन त्या पद्धतीने आराखडा तयार केला जाईल असं आश्वासन आमदार सुनील शेळके यांनी नागरिकांना दिले आहे. येथील कामगारांचा वारसा हक्क आणि अनुकंप हा प्रश्न देखील पुढील काही दिवसांमध्ये सोडवला जाईल असं त्यांनी सांगितलंय. नागरिकांनी या आढावा बैठकीमध्ये अनेक समस्या आमदार सुनील शेळके यांच्यासमोर मांडल्या. नगर परिषदेमध्ये वारंवार चकरा मारून देखील समस्या सुटत नसल्याच्या तक्रारी यावेळी करण्यात आल्या.
पाच जुलै रोजी जिल्हाधिकारी लोणावळा शहरामध्ये येणार आहेत. ते येण्यापूर्वी नागरिकांच्या या समस्या न सुटल्यास जिल्हाधिकारी यांच्यासमोर या समस्यांचा पाढा वाचून दाखवला जाईल, असे देखील आमदार सुनील शेळके यांनी ठणकावून सांगितलंय. लोणावळा मुख्याधिकारी नागरिकांना भेटत नाही, नागरिकांची योग्य प्रकारे संवाद साधत नाही, अशा अनेक तक्रारींची सरबती या आढावा बैठकीमध्ये नागरिकांनी केली आहे. त्यावर लोणावळा मुख्याधिकारी यांनी नागरिकांना वेळ देण्यासाठी आठवड्यातील एक दिवस निश्चित करावा, त्या दिवशी कार्यालयामध्ये उपस्थित राहत नागरिकांचे प्रश्न सोडवावेत, त्यांच्या समस्या ऐकून घ्याव्यात, अशा सूचना आमदार सुनील शेळके यांनी मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक साबळे यांना दिल्या आहेत. तसेच अधिकारी वर्गाने नागरिकांना उलट उत्तरे देण्यापेक्षा आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात, अशा शब्दात अधिकाऱ्यांची कान उघडणी केली आहे. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.